बातमी पुण्यात आहे. पुण्यात सोळा वयोवृद्ध रुग्णांना वृद्धाश्रमाच्या नावाखाली अक्षरशः उघड्यावर ठेवण्यात आलं. उपचारांसाठी ससून जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या या ज्येष्ठ नागरिकांना परत नेण्यासाठी त्यांचे कुटुंबीय आलेले नाहीत. अशा रुग्णांना विविध वृद्धाश्रमांमध्ये काही दिवसांसाठी पाठवण्यात येतं. अशाच काही रुग्णांना ससून रुग्णालयाकडून दादासाहेब गायकवाड चालवत असलेल्या आस्क ओल्ड एज होम या संस्थेकडे सोपवण्यात आलेलं होतं. ही संस्था धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणीकृत असून संस्थेचा पुण्यामधील फुरसुंगी भागामध्ये वृद्धाश्रम असल्याचा संस्थेकडून दावा करण्यात आला. मात्र काही दिवसांनी या संस्थेचा प्रमुख दादासाहेब गायकवाड यांना संस्थेसाठी सरकारनं मोफत जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा या वृद्ध रुग्णांचा सांभाळ करणं आपल्याला शक्य नाही असं म्हणत या रुग्णांना बाहेर काढलंय. पुण्यामधील भारत फोर्ज कंपनीच्या समोर कडाक्याच्या थंडीत हे वयोवृद्ध रुग्ण अक्षरशः उघड्यावर राहत आहेत. या सगळ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी, आपण पाहूयात.
समाजातील दोन ठळक बाजू कशा असतात, खरं तर त्याचं स्पष्ट चित्र आज पुण्यातील मुंढवा परिसरामध्ये दिसून येते. मी आत्ता मुंढवा परिसरातल्या भारत फोर्ज समोर आहे, जी एकदम पॉश आणि मोठी अशी कंपनी आहे आणि त्यासोबतच त्याचंच समाजातलं दुसरं चित्र दर्शवणारं एक परिस्थिती अशी समोर आलेली आहे, ती म्हणजे उरळी देवाची या ठिकाणी असलेलं एक वृद्धाश्रम. तिकडचे जवळपास सहा सोळा ते सतरा जे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना आज या अशा, अशा ठिकाणी राहण्याची वेळ आलेली आहे. आणि कारण काय, तर Pune महानगरपालिकेने अचानक हे भाडं वाढवलं आणि जे याचा सगळ्याचा सांभाळ करतात दादासाहेब गायकवाड, त्यांच्याकडे आता दर महिना पस्तीस हजार भरण्यासाठी भरणं शक्य नाही आहे. त्यामुळे या सगळ्यांवरती ही वेळ आली आहे. जवळपास दीड महिना झाला हे सगळे इथेच राहत आहेत. कडाक्याची थंडी आहे, दिवसभर ऊन पडतं आणि जर तुम्ही या दृश्यांमध्ये बघू शकताय की अत्यंत वाईट अशा परिस्थितीमध्ये यांना राहायची ही वेळ आलेली आहे. आणि अनेकदा पाठपुरावे घेऊन देखीलही धर्मदाय आयुक्तांनी यावरती काही ठोस असं प्रतिक्रिया दिलेली नाही किंवा पाऊल देखील उचललेलं नाही आहे. पण आता जे ससून रुग्णालय आहे ना, ससून रुग्णालयातनं देखील जे काही वयोवृद्ध रुग्ण असतील ज्यांना पुन्हा नातेवाईक परत घेऊन जात नाही किंवा तिकडे अबँडन किंवा तिकडे सोडून जातात, ते त्यांना अशा ठिकाणी अशा वृद्धाश्रमामध्ये पाठवण्यात येतं. आणि पण गेल्या दीड ते दोन वर्षापासून दादासाहेब गायकवाड हे सगळं चालवत आहेत, पण आता त्यांच्यावरती परिस्थिती ही अशी आलेली आहे. पण काही इथे वयोवृद्ध रुग्ण जे आहेत, जे दादासाहेब गायकवाडांसोबत अनेक वर्षांपासून आहेत किंवा अनेक कालावधीपासून आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं ही परिस्थिती कशामुळे उद्भवली, कधीपासून ते इथे राहत आहेत आणि एकंदरीतच इकडे येण्या अगोदरची परिस्थिती काय होती. ताई, तुम्ही कुठले आहात आणि तुमचं नाव काय आहे?
मालन कृष्णा बाळशंकर.
हम्म.
मी सोलापूरचे.
अच्छा, आणि तुम्ही इकडे कसे काय आले? ससूनमध्ये का दाखल झालं होतं?
नाही नाही, मी माझ्या भावाकडे आलते ताडीवाला रोडला.
हम्म. हां
मग अचानक माझा भाऊ वारल्यावर मग मी उघड्यावर पडले आणि मग सांभाळण्यासाठी कोणी नाही म्हणून मी दादाकडे आले.
हां. भावाच्या मुलांनी नाही सांभाळलं तुम्हाला?
नाही सांभाळलं.
आणि तुमची मुलं?
मला एक मुलगी होती न गेली ती.
हां, त्यामुळे तुम्हाला इकडे यायला लागलं.
यावं लागलं. हां,
अच्छा, आणि मग आता किती दिवस झाले तुम्ही असे इथे राहताय?
दीड महिना झालं.
दीड महिना.
हां.
बरं, ब अशी ही एकच केस आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. अजून एक ताई आहेत माझ्यासोबत, आजी. खरं तर आजी कुठल्या तुम्ही मूळच्या?
करमाळा.
करमाळा. का आले इकडे?
कोणच नाही.
कोणच नाही?
हं.
मुलगा मुलगी नाही?
नाही. हं.
आणि मग इकडे कसे आले तुम्ही पुण्यात करमाळ्यावरून?
दादाचे आश्रम माहिती होतं ना.
हां, किती दिवस झाले राहतात दादाच्या आश्रमात?
हं. दोन ते तीन महिने झाले, आता तर आली.
हां, आणि कशामुळे आला होतात काय?
ती अशी मागून खात होती रस्त्यावर, मग दादापाशी येऊन राहिली.
हां, अच्छा.
हं.
आपण बघतोय की ही अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये असणारे हे लोक आहेत. ही ही सत्य परिस्थिती आहे समाजाची, ही दुसरी बाजू आहे. आणि लहानपणी आपल्याला सगळ्यांनाच शिकवलं जात होतं की समाजातले वयोवृद्ध माणसं जे आहेत ते खरं तर खजिना आहेत या देशाचा, किंवा आपल्या घरातलं कोण जर वयोवृद्ध असेल ते आपलं घरातलं खजिना आहे. पण त्या खजिन्याची कशी वाट लावलेली आहे आपण हे स्पष्ट दिसून येते, कारण अशा परिस्थितीमध्ये हे वयोवृद्ध माणसं गेल्या दीड महिन्यापासनं राहत आहेत आणि त्यांना कोणीही विचारणारं नाहीये. सातत्याने पाठपुरावा घेतला तरी प्रशासन असू दे किंवा राष्ट्र महाराष्ट्र राज्य सरकार असू दे, ते काहीही यावरती पाऊल उचलत नाहीये. तर मग आता या सगळ्या धरणे आंदोलनानंतर किंवा अशा परिस्थितीमध्ये राहत आहेत हे बघितल्यानंतर नेमकं प्रशासन काय पाऊल उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, Pune.